हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. ते उन्हात बसलेले मंडळीत ना आई, या बाजूला सावली येते, या ना समोर या ना.
ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं नमामि सद्गुरुं तं नमामि.
या इकडे इकडे. इथे या. इकडे. ऊन येणारच आहे तिथं.
जैसा गिधाडाचा दोषू जाय तरी पंधरेची तेची होय, तैसा जीव ब्रह्मत्व आहे संकल्प लोपी. हा घटाकारू जैसा निमलिया तया अवकाशा, न लगे मिळो जाणे आकाशा अनाठाया, तैसा देह अंकारू नाथिला, हा समूळ जयाचा नाशिला, तोची परमात्मा संचिला आधीची आहे. वास्तविक पाहता आज तसं माझी वेळ नव्हती पण आली इकडे बोलण्याची. आपल्याला ज्या पद्धतीने बाबांनी म्हणजे सांगितलेलं आहे, म्हणजे अहंकार, अहंकार म्हणजे काय, जे बाहेर शब्द अहंकाराचे जे आहेत, जो आपला मीपणा किंवा आपल्याला जो खरा अर्थ सांगितलेला अहंकार जो नाश आहे, म्हणजे आकार आणि नाव, त्याचं स्वरूप, आपल्याला स्वस्वरूपाची ओळख करून दिलेली आहे. त्याच्यामध्ये जर आपल्याला खरं तर कर्मत्याग पण नाही करायला सांगितलेलं आहे, कारण भोगातून निर्गता चित्त माझी मज निगता, हळूहळू पंडुसुता मीच होईजे. म्हणजे आपल्याला भोग भोगून भोगून ते कर्मसुद्धा आपण कर्मच होऊन गेलेलो आहे, असं आपल्याला बाबांनी अनुभव आणून दिलेला आहे की कर्म करणारा करता आणि करण्याची क्रिया ही वेगळी नाही आहे. किंवा जरी रागद्वेषाचे जरी निमाले ब्रह्माची स्वराज्य आले, मग तो भोगी सुख आपुले आपणाची. आता जे वातावरण चाललेलं आहे बाहेर, युद्ध जे चाललेलं आहे पाकिस्तान भूमीवर, पाकिस्तान आणि भारत, आज खरं तर भीती राहिलेली नाही त्या गोष्टींची. वेळ आली तर आपण युद्धामध्ये सुद्धा उतरू शकतो. ही आपल्याला स्वरूप म्हणजे आपल्याला कुठे हे भाव जो आपल्याला म्हणतात ना, जिवंतपणे गुरुने मारलेला आहे, है ना, तो जो आपल्याला भाव निर्माण केलेला आहे ना, तो आपण फक्त ह्या आपल्याला ह्या पंथामध्ये म्हणू शकतो, पंथ पण म्हणू शकत नाही, ह्या ठिकाणीच आपल्याला होऊ शकतो जिकडे ज्ञान शिल्लक आहे. ज्ञानाग्नीची मुळे जेने मुखे जेने जळली कर्मे अशिके त्याची ब्रह्माची मनुष्य वेखे ओळखतू, जो शरीर उदासू फळभोगी निरासू नित्य उल्हासू होऊनी असे. बुबडी वळते इकडे, <laughs> हरकत नाहीये, शरीराचा दोष आहे हा, आमचा नाहीये. तर मला हे बोलायचं होतं की जरी ज्ञान आपल्याला ज्ञान आणि आपल्याला ज्ञानामध्ये आपल्याला आहुती म्हणजे ज्ञान असं कुठे ज्ञानाग्नी आपल्याला पेटवलेला आहे. ज्ञानाग्नी पेटवल्यामुळे काय झालेलं आहे माहितीये का, आपण जरी कर्म केला तरी तिकडे कर्म केला लगेच लक्षात येणार हा हे मी नाही केलेलं किंवा इथे करणारच उरलेला नाहीये. बाबा बऱ्यापैकी हे उदाहरण देतात की आपल्याला बऱ्याचदा काय काय लोकांना असं वाटतं अरे नाम दिल्यानंतर लगेच ती सिद्धी प्राप्त होत काय नाही. नक्कीच काही गुरुवरांना झालेली आहे, पण आपण मार्गस्थ आहोत त्या पंथावरचे. जर आपण विचार केला तर लग्न झाल्यानंतर मुलगी लगेच आपण सासरचा स्वीकार करते का? नाही करत. सही करायला सुद्धा थोडी चुकते. त्याच पद्धतीने आपल्याला अनुभव आलेला आहे की मी आत्मस्वरूप आहे, पण थोडा थोडा ज्याच्या म्हणू शकतो ना त्याची संगत थोडीशी इकडे तिकडे झाली किंवा थोडंसं आपल्याला दोष आला की आपण परत देहबुद्धीवरती येतो. तर ते घालवण्यासाठी आपल्याला संतांनीच युक्ती पंथे पार्थ जो चढे मोक्ष पर्वता त्या युक्ती सांगितलेल्या आहे. सगुण चरित्र परमपवित्र सादर वर्णावे. तर आपल्याला सगुण चरित्र बोललं पाहिजे किंवा पुण्य फळले बहुत पुण्यवंत व्हावे घेता सज्जनाची नावे नेगे माझी वाचा तुटी महालाभ फुकासाठी. त्याच्यामुळे आपल्याला आपले सद्गुरू जे कळलेले आहेत ना, सद्गुरू हे फक्त बाह्य अंगाने नाहीयेत, सद्गुरू हे आपल्याला अंतर्मुखातून कळले पाहिजे की आज जर मी माझ्या सद्गुरूला बोलतो किंवा आज जर मी मला जर देव पाहिजे असेल तर तो मला अंतर्मुख होऊन मला भेटला पाहिजे. आम्हाला म्हणजे असं वाटतं बऱ्याचदा की सद्गुरूचं सानिध्य नाही, पण परत आत्मतत्वावरती आल्यानंतर असं वाटतं नाही सद्गुरू तर इथेच आहेत, कुठे गेलेत सद्गुरू? कारण सद्गुरू आज आपल्याला सत्य जे आहे, गुह्य जी वस्तू आहे ती वस्तू आपल्याला मिळवून दिलेली आहे. आणि ती वस्तू मिळवल्यानंतर ना आपल्याला जन्म मृत्यू ह्या काही कल्पना सगळ्या संपून गेलेल्या आहेत तिकडे, है ना. शिवोहम शिवोहम शिव स्वरूपोहम, त्याची सुरुवात मनोबुद्ध्यहंकार चित्तानि नाहं न च श्रोत्र जिह्वे न च घ्राण नेत्रे न च व्योम भूमी न तेजो न वायु चिदानंद रूपं शिवोहं शिवोहं चिदानंद रूपं शिवोहम. हे त्या काळात आधी शंकराचार्यांना जे ज्ञान दिलंय ते आज आपल्याला सांगितले, तू मन नाही, तू बुद्धी नाही, तू अहंकार नाही, तू चित्त नाही, तू काय नाही, आणि फक्त जी उरलेली वस्तू तू आणि त्याच्यानंतर सगळंच तू आहे. म्हणून जसं फळ्यावरती जरी चित्र काढलं आणि हत्ती घरं काढल्यानंतर पुसल्यानंतर ती मेली का हो? नाही मेली. तसंच आपल्याला सद्गुरूंनी शिकवलेलं आहे, जरी तुम्ही हे देह ठेवला तरी जीर्ण वस्त्र सांडीजे मग नूतन वेडीजे, तैसे देहांतरी स्वीकारीजे चैतन्य नाथे, असं आपल्याला करून ठेवलेलं आहे सद्गुरूंनी. आणि त्याच्यामुळे ना आपण खूप खूप भाग्यवंत, म्हणजे ह्याचे ना हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी, हे नुसतं ना बोलण्यासाठी नाहीये, हरी होऊनच बोलावं लागेल तरच ते पुण्य कळेल. आणि जिकडे पुण्य झालं ना मग तिकडे काही सुख दुःख उरतच नाही. त्या पुण्याच्या ह्याच्यामध्ये ना आपल्याला आपण म्हणतो ना त्या ज्ञानामध्ये आपण आंघोळ करतोय, आपल्याला तेच करून टाकलेलं आहे आपल्या गुरुने. आणि त्यासाठी आहे ना म्हणजे सार्थक आपल्याला असं वाटतं ह्या जीवनाचं की आपण जर ह्या जन्मामध्ये आलेलो आहोत आणि ज्याच्यासाठी आलेलो आहोत, हा बाकी सगळं आहे, बाकी सगळ्या गोष्टी करण्यासाठी आलेलो आहे, पण ज्याच्यासाठी आलेलो आहोत ते आपल्याला प्राप्त झालं, बस आपलं काम झालं. आणि पुण्य फळले बहुत दिवसा, भाग्य उदयाचा ठसा, झालो सन्मुख तो कैसा. सन्मुख म्हणजे आपल्याला करून ठेवलेलं. आणि नंतर देव पाहावयास गेलो तेथे देवाची होणी ठेलो. पाहणारं सुद्धा तिकडे आता दिसत म्हणजे शिल्लकच उरलेला नाहीये. हा, असं करून टाकलेलं आहे आपल्याला सद्गुरूंनी. त्याच्यानंतर जरी आपल्याला दिसलं, जरी आकार दिसला, रंग दिसला, नावं दिसली, तरी ते आता काय आहे? त्याचं स्वरूप आहे, फक्त ठेवायला ती नावं आहेत. जसं बाबा नेहमीच उदाहरण देतात, कपडा असू दे, त्याला फक्त ठेवायला हे टोपी आहे, ही साडी आहे, हे बेडशीट आहे, ही फक्त नावं रंग ही ठेवण्यासाठी आहेत. तसं आपल्याला करून ठेवलेलं आहे सद्गुरूंनी. मग आपण आपला काय म्हणू शकतो ना, हा वारसा खरं तर पुढे खरंच नेला पाहिजे, कारण हे त्याच्या पाठी दोन एक स्वार्थ आहेत. एक तर दुसऱ्यांना मिळेल 100%, ज्याला मिळायचं ते मिळणार, आपण असो नसो, पण त्याच्याबरोबर ना आपला उद्धार होणार. कारण आपलं उद्धार हेच एकमेव आपलं खरं तर ह्या जन्मातलं सार्थक आहे. आणि ते आपलं झालं ना की बस आपण आपल्या बापाला पोचपावती दिली समजायची मग, है ना. तर एवढंच बोलून माझे मी गरिबाचे दोन शब्द <laughs> संपवते.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल.